नमस्कार आकाश दादा, प्रतीक्षाताई नमस्कार, welcome आहे तुमचं. लाईव्हला नाही येत मी जास्त आता. काहीतरी बोला. बोलते बोलते. लाईव्ह पण सेव्ह करत नाही तुमची. सेव्ह करावं लागते का? मी तशीच सोडून टाकते. <laughs> आत्ताच पाठकबाई व्हिडिओ छान झाला. झाला का? Thank you. स्वातीताईची लाईव्ह येत नाही. कोणत्या स्वातीताई, कोणत्या? काय करत होते आधी? हां, लाईव्ह घेत होते अगोदर, आत्ता नाही घेत. नमस्कार राजू दादा, welcome, स्वागत आहे तुमचं.
काय म्हणता, बोला अजून. तुम्ही कुठे राहता, जिल्हा कोणता? मी पुण्यातून आहे. पुण्यातच राहते मी. जिल्हा पण पुणेच येणार मग. Like done, thank you. Jai Shri Khatushyam. ओम नमो भगवते. पुण्यातून. हो, पुण्यातूनच आहे मी. पुण्यातच राहिलाय. एवढं करेक्ट नाही सांगणार कुठं राहते काय, पण पुण्यातच आहे मी. हर हर महादेव. तुमच्या आयडीचं नाव सांगा. मला इंग्लिश काय जास्त वाचता येत नाही. राधे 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 राधे. आम्ही सुद्धा पुण्यातून आहे. हो का? मग तुम्ही सांगा, तुम्ही कुठं राहताय पुण्यात? बोला बोला, कमेंट करा. माझा निघायचा टाईम झाला आता दूध आणायला. हो का? बरं, जावा मग काय. लवकर तरी लाईव्ह घ्यायची. घेतली आत्ताच. म्हणलं आता काही काम नाही, घ्यावी आत्ता. मी पुणे जिल्ह्यातून शिरूर तालुक्यातून मांडवगण फराटा येथील आहे. होय का? अच्छा. जोशनाताई, स्वागत आहे तुमचं. आणि कशा आहेत तुम्ही? क्रांतिकारी जय भीम ताई साहेब. क्रांतिकारी जय भीम तुम्हाला पण.
ताई साहेब खूप छान. 4 नंबर डन. Thank you दादा, thank you so much. आणि स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती आपल्या. विठ्ठल दादा नमस्कार. 5 नंबर डन. Thank you जोशनाताई, thank you. Vitthal दादांचे व्हिडिओ छान असतात. मी तुम्हाला खूप वेळा स्वातीताईच्या लाईव्हवर पाहिले आहे. आत्तासुद्धा त्यांची लाईव्ह सुरू आहे. तुम्ही मला सबस्क्राईब केलं आहे ना? केलं आहे का? हा, केलं आहे, केलं आहे मी. बरोबर आहे. मी कमेंट पण करते ना तुम्हाला. केलं आहे. पण लाईव्ह नाही ना घेत तुम्ही आकाश दादा? लाईव्हचं नोटिफिकेशन येत नाही आहे मला तुमच्या. विठ्ठल दादा, झाला का चहा पाणी? लाईव्ह घेत जावा तुम्ही. घेते कधी कधी अधूनमधून. ताई साहेब नमस्कार. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आकाश दादा नमस्कार. व्ह्यूज वाढते. हो का? घेत जाईल मग कधी कधी आकाश दादा. घेते मी लाईव्ह घेत होते. आता आता आहे ना बंद केली ते मी. 15-20 दिवसात बंदच करून टाकली होती. लाईक केले मागाशी नव्हते का केले राजू दादा? <laughs> विसरले होते काय? Thank you. विसरले होते वाटतं मगाशी लाईक करायला. आणि शीतलताई नमस्कार, लाईक केला आहे. Thank you शीतलताई. आणि कशा आहेत तुम्ही? तुमच्या व्हिडिओला कमेंट होत नाही आहेत माझ्या शीतलताई, काय झालं आहे काय माहिती. असं DP बदला की आम्ही, असा DP बदलला की आम्ही कसं ओळखायचे? <laughs> ओळखायचं तसंच, नीट बघायचं आणि ओळखायचं. मग मला तो DP बदलायचा आहे अहो, DPच निघा नाही तिथून, तो बदलल्याच जायना झालाय. शीतलताई म्हणतायत नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आणि सचिन दादा स्वागत आहे बरं का तुमचं. तुम्ही आमच्या व्हिडिओकडे वळत नाही काय नाही आता सचिन दादा, तुम्ही तुमच्याच नादात आहेत.
नाना नमस्कार. नानासाहेब, कसे आहेत तुम्ही? हो, आज चालू केली लाईव्ह.
बोला ना ना, आहेत का? बोला, कोण कोण आहे तर बोला पटपट.
आहेत ना ना तर किती वेळाने मेसेज करताय मग? मी मगापासून बोलते तुमच्यासोबत. बोला, काय म्हणता, कसे आहेत तुम्ही? काय काय चाललंय तुमचं? बोला बोला नाना. प्रियाताई welcome. मी मगाशी काय सकाळी का काय लाईव्ह चालू होती ना, आले होते. आरतीताई नमस्कार. नमस्कार प्रियाताई, नमस्कार. Like done, thank you. कसे आहेत प्रियाताई, बरे आहेत का तुम्ही? नमस्कार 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 नमस्कार. तुम्ही कशा आहेत? मी पण मस्त आहे. मी पण छान आहे. सकाळी म्हणलं तुमचा चेहरा बघावा समोर, तर म्यूट होती लाईव्ह. कॅमेरा ऑफ कॅमेरा होता. प्रियाताई, तुम्हाला बोलते मी.
नाना म्हणतायत आहे कामात, 5 मिनिटांनी मेसेज करतो. बरं बरं, ठीक आहे, चालेल नाना. मराठीत कमेंट करा प्रियाताई. एक मिनिट, फोन येतोय मला. तुमचं गाणं.